नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे Farmingtipsindia चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत kaw pest आंब्याच्या झाडा आंब्याच्या खोडाला का लावतात. हे बघू शकता, ही आपली ही काव kaw pest आहे. बघू शकता, ही आंब्याच्या खोडातून डिंक येणे, साल काळी पडणे यासाठी आपण ही kaw pest फार उपयोगी आहे खोडासाठी. याचा आपण बुरशीजन्य खोडापासून रोगापासून सुद्धा संरक्षण होते. छाटणी केल्यामुळे जखमा लवकर भरून काढण्यासाठी या कावचा उपयोग. किडे मुंग्या खोडावरील यापासून संरक्षण होते कावामुळे. आपण बघू शकता, हे असं आपण काव लावू शकतो. वरपर्यंत काव लावायचा आहे आपल्याला आणि काव आपण दोन वर्षातून दोनदा लावायचा आहे. पावसाळा झाल्यानंतर आणि नंतर जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला एकदा लावायचा आहे. यामुळे झाडांचे आयुष्य वाढते आणि रोगापासून बचाव करता येतो. बोर्डो पेस्ट कशी तयार करावी? आपण थोडंसं पाणी घेऊन तुमच्या बोर्डो पेस्ट तुम्ही किती आणली आहे त्यानुसार पाणी घेऊन आपण खोडाला लावू शकतो. आपल्याला पेस्ट करताना हे घट्ट पेस्ट तयार करायचे आहे. आप पाण्याने पेस्ट करायचे नाही आपल्याला, कारण ते खोडाला चांगली चिटकून राहिली पाहिजे. महत्त्वाची सूचना म्हणजे पावसाळ्यात आपण ही पेस्ट kaw pest लावायची नाही आणि छोट्या झाडांना जास्त मोठा थर द्यायचा नाही. आणि लावताना आपण हाताला काहीतरी बांधायचं आहे आणि kaw pest द्यायची आहे. हे बघू शकता, आपण kaw pest वरपर्यंत लावायची आहे आपल्याला, फक्त खोडाला लावून चालत नाही, वरपर्यंत आपल्याला लावायचे आहे. कारण वरपर्यंत कीड मुंग्या हे सालीमध्ये जाऊन बसतात आणि तिथे अंडे घालतात. त्यामुळे